भारत माता की वंदे वंदे. आज बोरगी गावामध्ये तुम्हा सर्वांना विनंती करण्यासाठी 20 तारखेला कमळ चिन्हासमोरचं तुम्ही बटन दाबणारच आहात, तरी सुद्धा परत एकदा तुमची उजळणी करण्यासाठी आज आम्ही आपल्या गावामध्ये आलोय. या भेटीच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित आपल्या सर्वांचे ज्येष्ठ नेते, करंजी गावचे सुपुत्र माननीय रेवाप्पांना पट्टणशेट्टी साहेब, या गावचे सुपुत्र ज्यांनी शिक्षण संस्था निर्माण केली ते माननीय अपगोंडा पाटील साहेब, माननीय सुभाष नंदर्गी, माननीय शिवराज बिरादार साहेब, आमचे सहकारी मार्गदर्शक माननीय सिद्धू पाटील साहेब, ज्यांनी आता तुम्हाला मार्गदर्शन केलं ते बेडोजीचे सुपुत्र माननीय सोमलिंग साहेब, व्यासपीठावरती उपस्थित माननीय तीर्थप्पा बिरादार साहेब, दावल पुळकर, माननीय सुरेश तेली, माननीय सिद्धराय मलाबादी, यल्लप्पा होनमोरे, बसवराज निधी सावकार, BI sir, Vijaykumar Biradar, Suresh Biradar, माननीय दानप्पा बराडोल, माननीय अशोक बरडोल, सोमन्ना पुजारी, लक्ष्मण सौजी, प्रभुलिंग हिरेमठ, मन्नप्पा होर्ती, महादेवप्पा बिरादार, सुरेश वज्रवाड, मुनप्पा सुतार, विष्णुपंत कुलकर्णी, लक्ष्मण कांबळे, संजय बरडोल, माननीय सचिन कलावंत, माननीय संजय तेलसंग, माननीय रवी बगली मोरबगीहून आलेले माझे सगळे सहकारी आणि तुम्ही सगळेजण इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात. तुम्ही सर्वांनी जर मन लावून काम केलं तर पुढच्या लोकांचं डिपॉझिट जप्त होईल अशी संख्या इथं आज या मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित आहे. मी अपगोंडा पाटील साहेबांना विनंती करेन की तुम्ही जरा लक्ष देण्याची आवश्यकता आहे. गावात सगळ्या लोकांना व्यवस्थितपणे समजावून सांगा. जत तालुक्यामधलं पूर्ण वातावरण हे भाजपाच्या आणि महायुतीच्या बाजून आहे, आहे की नाही? हा वातावरण आपल्या बाजूला आहे की आपल्या विरोधात आहे? आपल्या बाजूला आहे. जरा आवाज येऊ द्या ना. काय भुका लागले? हा दुपारी जेवला की नाही? भारतीय जनता पार्टीचं सरकार का पाहिजे? भारतीय जनता पार्टीचं सरकार यासाठी पाहिजे, आता तुमचं पूर्ण वीज बिल माफ केलंय, संपूर्ण कर्जमाफी करण्यासाठी भाजपा महायुतीचं सरकार आपल्याला पाहिजे.
ज्यांनी रेग्युलर सोसायटी भरली आहे त्यांना प्रोत्साहन अनुदान देण्यासाठी भाजपाचं सरकार पुन्हा पाहिजे. आता 1500 रुपये आपण लाडक्या बहिणीला देतोय, ते 2100 रुपये करायची घोषणा सरकारने केली आहे. ती परिपूर्ती करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचं सरकार पाहिजे. पाहिजे की नाही पाहिजे? आपल्या जत तालुक्यातल्या 65 गावांसाठी 2000 कोटी रुपये सरकारने उपलब्ध करून दिले. ते काम पूर्ण करून शेवटच्या शेतकऱ्याच्या बांधावरती पाणी देण्यासाठी भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार पाहिजे. पाहिजे ना? आपल्या भागामध्ये मागे एक जाहिरात दिली होती, मला वाटते 22 हायस्कूलची, बरोबर ना सावकार? परंतु ते काही अडचणीमुळे झालं नाही. ती अडचण काय तुम्ही आता 23 तारखेनंतर सांगतो, नाहीतर गोंधळ उडेल तालुक्यामध्ये. का नाही मिळाली हायस्कूल, त्याला जबाबदार कोण, कोणी बदनाम केलं तेव्हाच्या सरकारमधल्या मंत्री महोदयांना, आणि म्हणून नाईलाजास्तव मंत्री महोदयांना स्थगिती द्यावी लागली की मला हायस्कूल देता येत नाहीत म्हणून. जत पूर्व भागामध्ये काय परिस्थिती आहे, आर्थिक परिस्थिती काय आहे, आमचं दरडोई उत्पादन काय आहे, आज आमची दारिद्र्य रेषेमध्ये किती लोक आहेत, गावात स्लॅबची घरं किती आहेत बघा ना. जत तालुक्यातल्या पश्चिम भागामध्ये आणि जत तालुक्यामधल्या पूर्व भागामध्ये परिस्थिती किती अंतर आहे. 20 वर्ष माझा हा पूर्व भाग मागा आहे. किती वर्ष? बरोबर की मी चुकीचं बोलतोय? 20 वर्ष मराठवाड्यामधल्या काही तालुक्यातली जी परिस्थिती आहे ती माझ्या जत तालुक्यातल्या पूर्व भागातली आहे. आणि म्हणून मला आमदार तुम्ही करा, ही परिस्थिती आपल्याला बदलायची आहे, मुळापासून बदलायची आहे. तुम्ही मला आमदार झाल्यावरती एवढी परिस्थिती कशी बदलणार? आमदार झाल्याच्या नंतर उमदीची पंचतारांकित MIDC आपल्याला चालू करायची आहे. मंजूर झाल्या कळलं ना तुम्हाला? त्या MIDC मध्ये इंटरनॅशनल कंपन्याचा एक तरी युनिट तिथं आला पाहिजे, एक तरी प्रकल्प आला पाहिजे आणि त्या प्रकल्पामध्ये किमान 10,000 पोरं जत तालुक्यातली कामाला लागली पाहिजे. हे शक्य आहे की नाही? का तुम्हाला मी काय पिक्चर मध्ये स्टोरी सांगतोय आज काय वाटत नाही ना? म्हणणार अगोदरची निवडणूक झाली का सांगायचे इथं रस्ता करतो, इथं गटारी करतो, इथं समाज मंदिर करतो, ते तर मी करणार. गावामधलं तुम्ही कुठलंही काम सांगा, मी ते तुम्हाला करून देणार. आता सिद्धू सावकारांनी सांगितलं की जंगली महाराजांचं जे इथं श्रद्धास्थान आहे तिथं त्यांची जी निशाणी आहे, भगवी पताका, भगवा झेंडा, तो तर मी बसवून देतो, तुम्ही मला सांगा, तुम्ही ऑर्डर करून टाका. आणि मजारचं पण तिथं काय डेव्हलपमेंट आहे ते पण मला तुम्ही सांगा. दोन्ही आपलं एकतेचं प्रतीक आहे, एका ठिकाणी आहे. दोन्ही कामं जी करायला लागतील ती कामं मी करून देण्याचा शब्द मी तुम्हाला गावकऱ्यांच्या सोबत साक्षीने देतोय, साक्षीने देतोय.
आता अपू पाटील साहेब इथं आहेत, त्यांना पण आता जबाबदारी मोठी आहे. त्यांनी जर लक्ष घातलं तर हे सगळं दोन्ही गावं वन साइड होऊ शकतात. मला आपल्या गावाच्या विषयी वेगळं म्हणजे वेगळं पण आहे आपल्या गावाचं, उत्सुकता आहे. मला आमदार केल्याच्या नंतर मला या आपल्या गावाची स्टोरी विधान भवनात सांगायची आहे, रेकॉर्डवरती आणायची आहे. हा सगळी व्यवस्थित मी मागं पण सांगितलं होतं, बोरगी बुद्रुक आणि बोरगी खुर्द या गावाचा इतिहास महाराष्ट्राच्या समोर आला पाहिजे. कधी येईल तो सभागृहात मांडल्यानंतर येईल. सभागृह हे असं व्यासपीठ आहे ना, ते सर्व दूर जातं. मी आपल्या गावात बोलतोय, चार गावापर्यंत जाईल, पण मी ही भूमिका जेव्हा विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये मांडतो तेव्हा ती संपूर्ण महाराष्ट्रभर जाते आणि लोकांना सुद्धा कौतुक वाटेल की असं कसं गाव आहे, लोक बघायला येतील. आणि मग सरकारकडून मी विशेष बाब म्हणून आपल्या दोन्ही गावासाठी काही आणता येते का याच्यासाठीचा मी प्रयत्न करेन. हा शब्द मी तुम्हाला इथे देतोय, हा शब्द मी तुम्हाला देतोय. आणि त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. तुम्ही एक दिलानं, एक मनानं, एक जुटीनं भाजपच्या सोबत राहा. भारतीय जनता पार्टीनं ठरवलंय लोकांना गरीब मुक्त करायचं. 25 कोटी लोक आहेत की जे दारिद्र्य रेषेच्या बाहेर पडले. किती? 25 कोटी लोक दारिद्र्य रेषेतून बाहेर पडलेले आहेत. गरिबी हटावचे नारे काँग्रेसवाल्यांनी खूप वर्ष दिली, पण गरिबी हटले का? नाही. आता 25 कोटी लोक दारिद्र्य रेषेतून बाहेर आले. तरी सुद्धा आपल्या सरकारने ठरवलं 80 कोटी लोकांना दर महिन्याला धान्य द्यायचं. कुणाकुणाला मिळतो धान्य दर महिन्याला? मिळतंय ना? मग त्यात कुणी विचारलं तुम्ही मुस्लिम आहे का तुम्ही हिंदू आहे, तुम्ही मराठा आहे का तुम्ही लिंगायत आहे, तुम्ही धनगर आहे का तुम्ही माळी आहे, तुम्ही सुतार आहे का तुम्ही तेली आहे, विचारलं कुणी? तुम्ही कुंभार आहे का तुम्ही लोहार आहे, तुम्ही आम्हाला मतं देता का नाही देता? सरकारची स्कीम येताना भेदभाव नाही आहे. आज सगळ्यांचं वीज बिल माफ झालं, शेतकऱ्यांचं. कुणी विचारलं की तुम्ही आम्हाला मतदान देणार आहे का नाही देणार? शेतकऱ्याला जात नाही आहे, शेतकऱ्याला धर्म नाही आहे. या देशातला जो बळीराजा आहे त्या बळीराजाच्या जीवनामध्ये आनंद यावा म्हणून माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी संपूर्ण वीज बिल माफी केली, संपूर्ण वीज बिल माफी केली. काँग्रेसवाल्यांनी पण केली आहे. आज जे तिकडे फिरतायत का नाही, त्यांनी स्वतःच्या मनाला एक प्रश्न विचारला पाहिजे की लाईट कनेक्शन घेतल्यापासून वीज बिल भरलं नाही आणि आता 00 रुपयाचं वीज बिल तुमच्या घरी आलंय. थकबाकी झिरो, बिल झिरो. कुणाकुणाला वीज बिल माफ झालं?
तुमचं नाही झालं? सगळ्यांचं झालंय. 3 HP, 5 HP आणि 7.5 HP पर्यंत सगळं वीज बिल माफ झालं. आता 10 HP ची मोटर जर आपल्या इथं कुणाची नसेल, काय कुणाची आहे का? नाही ना? सावकार पण ते सावकार आहे. सावकारची एक मोटार आहे. आता 5-5च्या 2 मोटारी घ्या तुम्ही. हा, 7.5 7.5च्या 2 घ्या. पण ते सावकार आहेत, सावकारांसाठी ही स्कीम नाही आहे, गरीब शेतकऱ्यांच्यासाठी आहे, बरोबर? तरी पण सावकारांच्यासाठी आपण 10 HP पर्यंत करता येतं का प्रयत्न करूया, बरोबर की नाही? नाहीतर सावकार म्हणणार तुम्ही असं बोलताय, मी तुम्हाला झटका दिल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही, बरोबर की नाही? आता आपल्याला कुठला झटका नको आहे. आता आपल्याला एक दिलानं एक मनानं जायचं आहे. मी आता मागणी काय केली की आमचं जत तालुक्यातला पूर्व भाग हा सांगलीपासून 150 किलोमीटर आहे, आहे की नाही? आपलं गाव सांगलीपासून किती किलोमीटर आहे? 150 किलोमीटर आहे. RTO ऑफिसला एखादं काम करायला माझा इथला भाऊ गेला, एका दिवसात त्याचं काम होत नाही, त्याला मुक्काम करावं लागतंय. एजंटचा तिथं सुळसुळाट उठलाय, कुठला की नाही? तुमची तिथं ओळख नाही तर सांगली तुम्हाला कोण ओळखतंय? आणि म्हणून मी मागणी केली सरकारकडं, NH 58 Jat हे कार्यालय RTOचं जतला झालं पाहिजे. आपली मागणी योग्य आहे का अयोग्य आहे? आपला पण ब्रँड होऊ द्या ना. MH 10 Sangli आहे आता, बरोबर? तर MH 58 हे जत झालं पाहिजे. MH 59, MH 60, आता 57 पर्यंत मान्यता आहे. आणखी 2 प्रस्ताव सरकारकडे आलेले. मी तिसरा प्रस्ताव जत तालुक्याचा हा सरकारचा मी आमदार झाल्यानंतर देतोय. तुम्ही जर मला आमदार केलं तर मी तो प्रस्तावचा पाठपुरावा करेन आणि जतचं वेगळं RTO कार्यालय वेगळं करून घेईल की आपल्या लोकांची हेळसांड होणार नाही, आपल्या लोकांना त्रास होणार नाही. जत तालुक्यातली 35 गावं अशी आहेत की जिथं अजून एसटी जात नाही, ज्या गावामध्ये एसटी जात नाही. उदाहरणार्थ सोलंकी, गोमती जवळचं, उदाहरणार्थ अंकले, बास, डोरली, बेळुंगी, अशी किती गाव आहेत? लमानतांडा, अशी 35 गाव आहेत जिथं एसटीच गेली नाही. आणि का जात नाही? आपल्या जतच्या एसटी डेपोला इतका मोठा लोड आहे, इतकी गावं, इतक्या वाड्या वस्त्या. आणि म्हणून मी सरकारकडे मागणी करतोय, एक दुसरा एसटी डेपो जत तालुक्यामध्ये झाला पाहिजे. जतचा वेगळा आणि पूर्व भागातला एसटी डेपो वेगळा, अशी एक मागणी आपण सरकारकडे करतोय आणि ती मागणी आपण मान्य करून घेऊ, त्याबद्दल तुम्ही चिंता करू नका.
नाही, त्याच्यासाठी सुद्धा आपण आता योजना करणार आहे. प्रत्येक गावात गेल्यानंतर मला 10-12 गडी असं भेटते, तुमच्या गावात एकच भेटला. पण माझ्या डोक्यात असं आलंय, विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर तुम्ही गावातले असे सगळे गडी गोळा करा, त्यांच्यासाठी एक पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर जिल्ह्यामध्ये एका गावामध्ये डॉक्टर आहे आणि त्याला 2 इंजेक्शन मारली का यांची कायमची दारू सुटते, परत मेला का मेला, असं ती परिस्थिती आहे. आणि असे कोण कोण गावात आहेत का नाही त्यांची यादी काढून द्या, मी माझ्या खर्चानं गाडीत घेऊन जाऊन तिथं इंजेक्शन मारून आणून त्यांच्या घरी पोच करतो. हे पण केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे? हा, व्यसनापासून आपण दूर राहिलं पाहिजे आणि ते पण आपल्याला करावं लागेल. आणि त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. बोरगी बुद्रुक, बोरगी खुर्द सगळ्या लोकांनी एकजुटीनं काँग्रेसच्या नादाला लागू नका. बेनकली लोक आहेत या पार्टीमध्ये, बेनकली लोक. इंग्रजांनी स्थापन केलेली पार्टी, इंग्रजांच्या काळामध्ये ही जी पार्टी आहे ना, काँग्रेस पार्टी, 1885 ला स्थापन झाली आहे. तेव्हा असं ठरलं होतं, भारत देश स्वतंत्र झाला काही बरखास्त करा. पण भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर या सगळ्यांच्या लक्षात आलं की आता भारतावरती राज्य आपणच करायचं, म्हणून त्यांनी पार्टी कंटिन्यू केलेली आहे. आता मला म्हणताय की तुम्ही भूमिपुत्र नाही, बरोबर? मी भूमिपुत्र नाही. आणि सोनिया गांधी त्यांचा जन्म कुठल्या गावात झालाय भारतातल्या?